नमस्कार, आपण पाहत आहात VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA_NEWS. आज आम्ही आलो आहोत साई इंग्लिश हायस्कूल कल्याण येथे, जिथे मोठ्या उत्साहाने व आनंदाने शिक्षक दिन साजरा करण्यात आला. शाळेचा संपूर्ण परिसर फुलांनी व रंगीत पताकांनी सजवण्यात आला होता. वातावरणात आनंदाची उधळण झाली होती. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून श्रीमती मैथिली मूर्ती, जनसंपर्क अधिकारी, श्रीमती लक्ष्मी हरिहरण, मुख्य कार्यकारी अधिकारी, श्री महेश मूर्ती सदस्य, श्रीमती वर्षा गुजर सचिव, श्री दीपक पाटील सल्लागार, तसेच श्री एम जे राठोड मुख्याध्यापक व श्री गौतम घायवट उपमुख्याध्यापक आणि प्राथमिक विभागाच्या ममता चक्रवर्ती व मिनी नरगिस उपस्थित होत्या. पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला, तर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. यानंतर विद्यार्थ्यांनी शिक्षक बनून शिकवण्याचा उपक्रम सादर केला. सर्वांच्या चेहऱ्यावर नवी उमेद आणि आनंद झळकत होता. आपल्या भाषणातून मैथिली मूर्ती मॅडम यांनी शिक्षण क्षेत्रातील शिक्षकांचे योगदान किती महत्त्वपूर्ण आहे हे स्पष्ट केले. शिक्षणातूनच विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल होते आणि देश प्रगतीच्या मार्गावर जातो, असे त्यांनी सांगितले. लक्ष्मी हरिहरन मॅडम यांनी मदन मोहन मालवीयजींचा प्रेरणादायी किस्सा सांगून सर्वांचे मन जिंकले. मनोरंजन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्वप्नाली जाधव आणि एंजिलन यांनी प्रभावीपणे केले, तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक एस आर पाटील यांनी पाहुण्यांचे मनपूर्वक आभार मानले. आनंद, स्नेह आणि कृतज्ञतेच्या वातावरणात जेवणाचा आस्वाद घेत हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. ही होती साई इंग्लिश हायस्कूल कल्याण येथे झालेल्या शिक्षक दिनाची खास झलक. मी प्रतिनिधी गणेश आहिरे, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA_NEWS.
Like that only, first question for thousand rupees, second question for five thousand rupees, third question for ten thousand rupees, like that only, twenty, thirty, forty, fifty, and last question is for one lakh rupees. All are very happy, but you suppose to like this only. But definitely you will get the prize. Prizes are there. So शुरू करते हैं अपना battle of brain.